नमस्कार. बोरकरांची अतिशय आवडती कविता लावण्यरेखा. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटे वा सावळे या मोल नाही फारसे. तेच डोळे देखणे जे कोंडिते साऱ्या नभा, वोळती दुःख जगाच्या सांडिती चंद्रप्रभा. देखणे ते ओठ जे की ओविती मुक्ताफळे, आणि ज्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. देखणे ते हात ज्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. देखणे ती पाऊले जी ध्यासपंथे चालती, वाळवंटातूनी सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती. देखणे ते स्कंध ज्या ये सूळ नेता स्वेच्छया, लाभला आदेश प्राणी निश्चये पाळावया. देखणी ती जीवने, देखणे ते जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातून फाके शुभ्र पाऱ्यासारखे. देखणा देहांत तो, देखणा देहांत तो जो सागरी सूर्यास्तसा, अग्नीचा पेरून जातो रात्र गर्भी वारसा.